नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की आपल्याला आनंद का मिळत नाही. त्याच्या मागचं महत्त्वाचं जर रिझन कुठलं असेल ना, तर ते म्हणजे आपली संगत. जर आपण चुकीच्या संगतीत गेलो ना, आपण सुखी नाही राहू शकत, आपल्याला आनंद मिळतच नाही. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, आपल्याला चांगली संगतच भेटत नाही. सगळे विविध प्रकारची लोकं आपल्या बाजूला असतात, दुःख देणारी, निंदा करणारी, एकमेकांविषयी मागं बोलणारी, तिरस्कार करणारी, खाली ओढणारी, असे लोक आपल्या आजूबाजूला असतात. आपल्या समोर चांगलं बोलतात, मागं जाऊन पाठीमागं आपल्याला चुकीचं बोलत असतात. अशी लोक आपल्या खूप जवळ असतात. पण आपल्याला ह्या लोकांना ओळखण्यासाठी खूप वेळ लागतो, खूप वेळ लागतो, कारण ते आपल्याला तोंडावरती गोड बोलत असतात. तुकोबारायांचं एक वाक्य आहे, मधुर वाणीच्या नका पडू बळी. म्हणजे ही जी गोड बोलणारी लोक आहेत ना, ह्यांच्या कधी जवळ नाही जायचं, त्यांचा मोटिव्ह वेगळा असतो. पण काय होतं माहिती आहे का, आपल्याला कोणीतरी स्तुती करतं आपली, काय भारी आहे लागा तू, एक नंबर झालं, मग आपण त्या माणसाकडे जातो आणि तर मग आपलं डायल्युशन चालू होतं, आपल्याला पण नाही कळत. आणि ह्या असल्या लोकांसोबत आपण राहतो ना, आपल्याला आनंद नावाची गोष्ट आपल्या जवळ पण नाही येत. आनंद कमवायचा असेल ना, तर त्यासाठी महत्त्वाचं असतं ज्ञान. ज्ञानोत्तर प्रेम आहे आणि प्रेमामध्ये आनंद आहे. देव ज्यांच्याजवळ उभा आहे ना, ते संत लोक आपल्याला भेटले पाहिजेत आयुष्यामध्ये. आपल्याला एकदा चांगला श्रीगुरु आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भेटला पाहिजे, तेव्हा आपल्या आयुष्याचं कल्याण होत असतं. पण सगळे चुकीचे लोक आपल्यासोबत असतात. बघा आपण कोणाला फॉलो करतोय, एक्झॅक्टली आपल्याला काय भेटतंय. जी ही माहिती आपल्याला स्वतःपासून दूर घेऊन जाते ना, ते आपल्यासाठी चुकीची माहिती, आणि जी माहिती आपल्याला स्वतः जवळ घेऊन येते ना, ते आपल्यासाठी बरोबर आहे. पण आपलं ह्या गोष्टींकडे कधी लक्षच नसतं. आपण त्या अंधारामध्ये इतके जगत असतो ना, त्यामुळे आपल्याला दुःख होतं, आपल्याला आनंदच नाही मिळत. आनंद हा संतांजवळ आहे, संतांजवळ जावं लागतं, संतांच्या शब्दांचा अभ्यास करावा लागतो. पण आपण त्या गोष्टीला मागास दृष्टीने बघतो. संतांनी पोथी पुराण भजन कीर्तन आपल्यासाठी नाही. आपण वेस्टर्न कल्चर फॉलो करतोय, पूर्ण त्यांच्या गोष्टी फॉलो करतोय, त्यांच्यासारखं बनण्याचा प्रयत्न करतोय. पण आपली सख्खी आई आपल्या घरामध्ये एवढी श्रीमंत आहे ना, त्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीयेत. आपण दुसरीकडे बघतोय, पण त्या गोष्टीने आपलं पोट भरत नसतं. आपल्याला आपली आईच चांगली पोसत असते, त्या आईकडे जाणं खूप महत्त्वाचं असतं. आपला जो मूळ गाभ आहे ना, आपलं जे मूळ तत्वज्ञान आहे ना, तेच आपण सोडून चालू आहे. त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होत चाललाय. त्यामुळे ह्या गोष्टी लवकरात लवकर कळणं खूप महत्त्वाचं आहे. तारुण्य हे आपल्याला आयुष्यामध्ये मिळालेलं खूप मोठं वरदान आहे. त्या तारुण्यामध्ये आपल्याला सावध झालं पाहिजे, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत. ह्या तारुण्यामध्ये आपल्याला वरही जाता येतं आणि बरबादही होता येतं. निर्णय आपल्या हातात असतो की आपल्याला आपली एनर्जी कुठं घालवायची आहे. पण मोस्ट ऑफ the time ह्या गोष्टी आपल्याला कोणी सांगत नाही, कारण आपल्याला सांगून कोणाचा फायदा नाही होणार. जेवढे आपण अंधारात राहू ना, तेवढे आपण त्या लोकांसाठी कामी येणार आहोत.
कारण आपली जी मेंटॅलिटी आहे ना ती लेबर मेंटॅलिटी आहे. आपल्याला राजा बनण्याची स्वप्न बघू दिली जात नाहीत. त्यामुळे तरुणपणामध्ये सावध होणं खूप महत्त्वाचं आहे. श्रीमंत म्हणजे काय? ज्याच्याकडे भरपूर ज्ञान आहे, जो समृद्ध आहे, ज्याला आयुष्याचं तत्वज्ञान माहीत आहे, जो आनंद आयुष्यामध्ये सुखी आहे, तो श्रीमंत आहे. त्यामुळे चांगली संगत मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. जेवढी चांगली संगत मिळते ना तेवढा आपल्याला आनंद जास्त मिळत असतो. पण हे योग्य वेळात मिळाली पाहिजे. म्हातारपणी कोणी परमार्थ करून मोठा होत नसतो. त्यावेळेस कळून पण काय फायदा नसतो, आयुष्यच राहिलेलं नसतं आपल्या हातामध्ये. आणि जे कॉलेजमधलं जे पुस्तकी ज्ञान आहे ना, ज्या ज्ञानावर आपण विश्वास ठेवतो, ते पुस्तकी ज्ञान जगण्यासाठी उपयुक्त नसतं. ज्या पुस्तकाचा आपण आधार घेतो ना ते पोटापाण्याचं ज्ञान आहे, आनंदाचं नाही. त्या ज्ञानानं आपल्याला पैसा मिळतो, आनंद नाही. आनंदाचं ज्ञान हे साधू संतांकडे आहे. समाधानी कोण आहे? आमचे शेतकरी लोक जातात ना, ते सगळ्यात समाधानी आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर बघा, कंटिन्यू एक हास्य असतं, गप्पा मारत जातात, एकमेकांना सहकार्य करतात, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान दिसतं. म्हणजे कॉर्पोरेट सेक्टरमधले जे काम करणारे लोक आहेत ना, त्यांच्या चेहऱ्यावर ते दिसत नाही. चोवीस तास स्ट्रेसमध्ये, फ्रस्ट्रेशनमध्ये. आमच्या शेतकऱ्याचं नुकसान जरी झालं तर तो समाधानी असतो. ती खरी श्रीमंती आहे. आणि निसर्ग हा सर्वांना सगळ्या गोष्टी समान देत असतो. एखादा व्यक्ती श्रीमंत आहे म्हणून जास्त दिवस नाही जगू शकत, किंवा एखादा व्यक्ती गरीब आहे म्हणून तो लवकर नाही जाऊ शकत. देवानं देताना प्रत्येकाने एक टेन्युअर जो आहे ना तो समान दिलेला आहे. त्यामुळे आतून श्रीमंत होणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची लागते ती म्हणजे संतांची संगत. ज्यावेळेस आपण संतांच्या संगतीमध्ये जातो ना त्यावेळेस आपला ऑटोमॅटिकली उद्धार होत असतो. कारण संत आपल्याला मोठं करत असतात, श्रीमंत करत असतात. त्यांच्या सहवासामध्ये जाणं यासाठी पण खूप मोठं भाग्य लागतं. आणि ज्याला संत सापडलेत, ज्याला चांगले लोक सापडलेत ना, तो माणूस आयुष्यामध्ये खरा भाग्यवान माणूस आहे. कारण ही लोकं भेटणं खूप अवघड असतं, कारण ही लोकं सहजासहजी भेटत नाहीत. चांगला माणूस भेटणं ह्याच्या इतकं आयुष्यामध्ये कुठलं मोठं भाग्य नाही आहे. गौतम बुद्धाने एका ठिकाणी म्हटलंय की it is better to walk alone than walk with a fool. म्हणजे मूर्खासोबत चालण्यापेक्षा एकटं चालणं हे कधीही चांगलं. कारण त्याच्या संगतीत राहिलो ना आपणही तसेच बनायला लागत असतो. मी बरेचसे लोक बघतोय हल्ली, पाच वर्षाखाली कसे होते, आज कसे आहेत, जमीन आसमानचा फरक आहे त्यांच्या स्वभावामध्ये. कशामुळे झालं हे? संगतीमुळे. चांगल्या संगतीमध्ये गेलो ना आपण खूप पुढे जात असतो. आणि जर संगत खराब मिळाली ना तर मग आपल्याला देवसुद्धा नाही वाचवू शकत. आपण सगळ्या गोष्टी करत असतो पण आपल्याला ते एक्झॅक्टली लक्षात नाही येतं मी काय करायलो आहे, आणि समजलं तरी पण आपण त्या संगतीमध्ये त्या गोष्टी करतच राहतो. त्यामुळे आयुष्यामध्ये चांगली संगत भेटणं हे खूप महत्त्वाचं आहे. जेवढी चांगली संगत भेटेल ना तेवढा आपल्याला आयुष्यामध्ये आनंद खूप मोठ्या प्रमाणात मिळत जातो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये संत जवळ असणं खूप महत्त्वाचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.